समर्थ. तर हरतालिका व्रत हे कोणी करावं? तर सव्वीस वार मंगळवार दोन हजार पंचवीस या दिवशी हरतालिकेचे व्रत आहे. म्हणजेच गणपती बसायच्या आदल्या दिवशी हे व्रत करतात. कसे करायचे, काय करायचे, काय नियम आहेत, सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि काय खायचं आहे, कोणी करू नये किंवा गरोदर महिलांनी कसे करायचे किंवा ज्यांची डिलिव्हरी नुकतीच झाली आहे, बाळ लहान आहे, त्यांनी कसं करायचं, त्यामुळे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी हा आवडता सण आहे, कारण या दिवशी आपण भगवान शंकराकडे प्रार्थना करत असतो की आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभू दे म्हणून. तर हरतालिकेचे व्रत नेमकं कोणी करावं? तर हे व्रत सगळ्या स्त्रियांनी करावी करावे. महिलांनी, मुलींनी, अगदी विधवा महिलांनी सुद्धा हे व्रत करावं. कारण आपण त्यांना कोण सांगणार की करू नका, कारण ईश्वराची भक्ती करायला आपण कोणालाही अडवू शकत नाही. कारण सगळ्या स्त्रिया ह्या सारख्याच असतात आणि कधीही भेदभाव कधीही कोणाच्या बाबतीत करायचा नसतो. तर मुलींनी आपल्या मनाप्रमाणे आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करावं. तर तसेच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. तर ह्या व्रतामध्ये उपवास करायचा असतो आणि तो संध्याकाळी सोडायचा नसतो. तर काय खायचं आहे आणि काय खायचं नाही हे सगळं मी ह्या सांगणार आहे. तर ह्या उपवासामध्ये खिचडी, भगर किंवा तिखट मीठ असं काहीही चालत नाही. त्यामुळे मुलींना जर इच्छा असेल उपवास करायची तर त्यांना जर शक्य असेल तर फलाहार तुम्ही घेऊ शकता किंवा भग सॉरी राजगिरा राजगिराचे लाडू, शेंगदाण्याची चिक्की किंवा दूध असं तुम्ही घेऊन जर तुम्हाला शक्य असेल, जर जमणार असेल तर तुम्ही हा उपवास करू शकता. मुलींच्या आईनी मुलींना जबरदस्ती करू नये. त्यांची जर इच्छा असेल किंवा त्यांना जर त्यांच्या शरीरामुळे म्हणजे त्यांना जर जमत असेल तर त्यांना करून द्या आणि जबरदस्तीही करू नका. तर ह्या उपवासामध्ये कंदमुळे खातात, म्हणजे आता कंदमुळे म्हणजे तुम्ही रताळी खाऊ शकता बॉईल करून किंवा भुईमुगाच्या शेंगा खाऊ शकता. आणि मगाशीच सांगितलं तुम्ही गोड खाऊ शकता, जे राजगिराचे आता बरेच प्रकार असतात, चिक्की असते, लाडू असते, शेंगदाण्याची चिक्की असते. बाकी जो मार्केटमध्ये मिळतो चिवडा, तो गोड चिवडा किंवा कुठलाही चिवडा खाऊ नका, कारण त्याच्यामध्ये मीठ असतंच. त्याच्यामुळे शक्यतो ते चिवडा वगैरे काहीही खाऊ नका. तुम्ही शेंगदाण्याचे लाडू पण करू शकता. आणि जास्तीत जास्त दूध प्यायचं, मुलींनी जर पकडला हा उपवास तर दूध द्यायचं, फळं द्यायची त्यांना खायला.
आता पूजा कशी करायची आहे तर जास्त काही अवघड नाही आणि जास्तही सागर संगीत पण करायची काही गरज नाही. जशी तुम्हाला शक्य असेल तशी तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही जास्त सजावट करून सुद्धा सागर संगीतसुद्धा पूजा करू शकता, पण साधी सोपी आहे. फक्त तुम्हाला पाटावरती पिंड काढायची आहे वाळूची. त्यानंतर तुम्हाला पाच फळांच्या झाडाची पाने ठेवायची आहे, पाच फळे ठेवायची आहे आणि दूध आपल्याला अर्पण करायचं आहे पिंडीवरती आणि दुधाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. बेल फुले हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि जरी आपलं काही चुकलं तरी काही काळजी करायची नाही, कारण परमेश्वर हे आपले आई वडील असतात, ते काय आपल्याला लगेच शिक्षा करणार नाही. त्यामुळे जसं शक्य होईल तसं तुम्ही ते करू शकता. आता मार्केटमध्ये मूर्ती पण मिळते हरताळकीची, ती पण तुम्ही मांडू शकता. पण मूर्ती घेताना व्यवस्थित घ्या. जी पिंडीची बाजू जी उत्तरेकडे असते तशीच पिंड, म्हणजे हरताळकीची जी मूर्ती असते तिच्यासमोर पिंड असते शंकराची, तर ती पिंड, त्या पिंडीची दिशा ही उत्तरेकडेच असलेली पिंड, ती मूर्ती तुम्ही घेऊ शकता. कारण पिंड ही पिंडीचं तोंड हे उत्तरेकडे असायला पाहिजे, ती दक्षिणेकडे सुद्धा असतं. अशा पण मूर्ती बाजारात आहेत, त्यामुळे घेताना व्यवस्थित घ्या आणि कुठे तुटली तर नाही ना ही पण काळजी घ्या, पूर्ण व्यवस्थित बघून घ्या. आणि अशी तुम्ही साधी सिंपल पूजा केली की परमेश्वर त्याची नक्कीच स्वीकार करतील. आता बऱ्याच गावामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, खिचडी पण खातात आणि भगर पण खातात, पण शक्यतो खाऊ नये. तर कोणी काय खावं कोणी किती खावं हे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण असा कडक नियमच आहे की खाऊ नये तिखट आणि मिठाचं ह्या उपवासामध्ये, फक्त कंदमुळेच खायचे असतात. पूर्वीपासून हे नियम चालत आलेले आहेत. ज्या परंपरा आहेत त्या आपण जपल्या पाहिजे, कारण आपण त्या जर जपल्या तरच पुढची पिढी म्हणजेच आपल्या मुली त्या पुढे तसंच करणार आहे. तर नुकतीच जर डिलिव्हरी कोणाची झाली असेल, बाळ लहान असेल, म्हणजे आठ दिवसाचं किंवा पंधरा दिवसाचं, महिन्याभराचं, कितीही दिवसाचं किंवा कितीही महिन्याचं जर बाळ लहान असेल तर कसं करायचं? तर बाळ लहान असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ मिळतं, ते पीठ घ्यायचं, त्याच्यात मीठ वगैरे काही टाकायचं नाही आणि त्याची भाकरी बनवायची. आता बाळंतणीला चुरून खावं लागतं, मग ती भाकरी तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाची दुधासोबत चुरून तुम्ही खाऊ शकता, पण उपवास हा मोडू नका, कारण एक दिवस तुम्हाला हे कडक पाळायचं आहे आणि एक दिवस हा कसाबसा निघून जातो. पण एकदा हा उपवास मोडला किंवा हे व्रत मोडलं की पुन्हा हे कधीही करता येत नाही. आणि म्हणतात ना, हे व्रत आपल्याबरोबरच येत असतं, त्यामुळे हे व्रत एकदा मोडलं की ते कधीही परत करता येत नाही. त्यामुळे एक दिवस तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता, फळं खाऊ शकता डिलिव्हरी झालेल्या बायकांनी, पण आंबट वगैरे खाऊ नका. गोड असतात सफरचंद वगैरे ते खाऊ शकता, केळी पण चालत नाही. शक्यतो तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी खाऊ शकता. तर ह्या फेजमधून सगळ्या स्त्रिया गेलेल्या असतात, त्यामुळे एक दिवस एवढा आपल्याला पाळायचा आहे. आता जर मासिक धर्म असेल तर काय करायचे? जर मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा वगैरे तुम्हाला मांडता येणार नाही, म्हणजे हात लावता येणार नाही, तुम्ही दुसरी कोणाकडूनही पूजा मांडून घेऊ शकता आणि उपवास करायचा आहे, उपवास मोडायचा नाही. आणि चौथा दिवस असेल जर मासिक धर्माचा तर तुम्ही डबल आंघोळ करून, म्हणजे संध्याकाळी परत आंघोळ करून त्या दिवशी तुम्ही पूजा मांडू शकता, कारण परमेश्वरानेच आपल्याला हे वरदान दिलेले आहे. हरताळका हे व्रत भगवान शंकरांना समर्पण समर्पित आहे, त्यामुळे आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करावी. तर हरताळकीचा उपवास कधी सोडावा? तर हरताळकीचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना झाल्यावर, म्हणजेच गणपती बाप्पा आपण जेव्हा बसवतो त्यानंतर तुम्ही हरताळकीचा उपवास सोडू शकता. साधं सोपं आहे, एकदा करून बघा. आणि कुठलेही नियम वगैरे काही कडक नाही, फक्त कडक आहे ते म्हणजे तुम्ही तिखट मिठाचं खायचं नाही, गोड तुम्ही खाऊ शकता आणि बाकी काहीच नाही. खिचडी भगर शक्यतो खाऊ नका, खूप भागामध्ये खातात पण नाही खायचं, हा नियमच आहे कडक. त्यामुळे आणि मुलींना जर करायचं असेल तर तुम्ही फळं त्यांना खायला द्या आणि जास्तीत जास्त दुधाचा दूध द्या त्यांना प्यायला, कारण त्यांना बाहेर जायचं असतं आणि चक्कर वगैरे येते. आणि काही काहींना हरताळकीचा उपवास धरल्यावर दुसऱ्या दिवशी त्रास होतो, म्हणजे चक्कर वगैरे येते. म्हणतात की हरताळका हरताळका उपवास केल्यावर बऱ्याचदा महिलांना चक्कर पण येते दुसऱ्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण गणपती बसवतो तेव्हा मग तुम्ही उपवास सोडू शकता. आणि जास्त पण काही अवघड नाही, जरी पाच फळांची फळांच्या झाडाची जर पानं नाही मिळाली तर तुम्ही पाच फळं जरी ठेवली आणि छोटीशी पिंड काढली वाळूची तरी पण चालते. आणि मूर्ती मिळतेच आता बाजारात, फक्त मूर्ती घेताना परत एकदा सांगते की व्यवस्थित घ्या, बघून घ्या. आणि मू मूर्ती असते व्यवस्थितच असते, पण त्याच्यासमोर जी पिंड असते ती हरताळका माता असते, त्याच्यासमोर जी पिंड असते त्या पिंडीचं तोंड हे आपलं उत्तरेकडेच पाहिजे. अशीच पिंड घ्या, अशीच बघून घ्या. आणि कधी कधी काय होतं, दक्षिणेकडे तोंड असतं, ती तसली घेऊ नये, मग ते उलटी उलटी दिशा म्हणतात तसं असतं. त्यामुळे घेताना व्यवस्थित घ्या. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.